नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अरोली पोलीस स्टेशन हद्दीत अपघाताचे प्रमाण वाढतीवर. रेती मुरुम तस्करी मोठ्या वाढ क्षमतेपेक्षा मुरुमनी भरलेली ट्रक. रामटेक: ट्रॉफिक नियंत्रण नियम राहिले नाही. वाढते अतिक्रमण, रस्त्यावरचे वाहन तळ देतो अपघाताला आमंत्रण. स्थानिक प्रशासन, पोलीस प्रशासन वाट पाहतात मोठ्या अपघाताची. रामटेक भंडारा NH 247 वर भीषण अपघात. लोक सुट्टीवर असल्यामुळे एक परिवार बचावले नाहीत, परवेज खान आणि यांचा परिवार. प्राप्त माहितीनुसार वाहन क्रमांक MH 36 H 0576 Maruti Suzuki Swift हे भंडारा येथून रामटेककडे आपल्या परिवार सोबत जात असताना अचानक टाटा ट्रक क्रमांक MH 40 BG 5376 हे सुद्धा अरोलीकडून निमखेडा मार्गाने जात होते. पण याबीच समर्थ शाळा परिसर समोरील निमखेडा टी पॉइंट रस्त्याकडे जाणारे सिमेंटचे ट्रक याने कोणतेही इंडिकेटर न देता अचानक निमखेडा या मार्गांवर वळवले. वाहन क्रमांक MH 36 H 0576 यांच्या सतर्कतेने मोठा अपघात टळला. दीड तास उलटून सुद्धा अरोली पोलिसांचा अता पता नव्हता. IndiaNews28 करिता विजय चिलकुरी, नागपूर ग्रामीण रिपोर्टर.